नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आम्ही टेंटेटिव्ह आम्ही 23 तारीख ठेवली, 23 तारखेला अर्ज भरायचा. नाही, आता आम्ही पक्षश्रेष्ठींना विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे. आता सगळ्या राज्यभरात अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असल्यामुळे आता त्या त्या मतदारसंघामध्ये आता प्रत्येकाला जावं लागतं.
घटक पक्षाचे मोठे नेते प्रचारात अजून घटक पक्षाचे मोठे नेते प्रचारात अजून लक्षणीय दिसत नाही.
हां, येतील ना, आता सुरुवात आहे, आता अर्ज भरायचा आहे, मग पुढे सभा होतील, मग घटक पक्ष नेते येतील.
उत्तरेत सभा होऊन गेल्या, उत्तरेत सभा होऊन गेल्या काही.
हां, नाही होऊ देत काही, निवडणूक काही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. काही लोक लवकर येतील, काही लोकांना मुद्दाम उशिरा आपल्याला सभा घ्यायची आहेत. आपल्याला वातावरण जसं त्या त्या तालुक्याच्या मध्ये इतक्या लवकर लोक भाषणं विसरून जातील ना.